नमस्कार मंडळी, आज आपण गव्हाचे पापड, खाराचे पापड बनवणार आहोत. तर करायला खूप सोपी आहे आणि खायला अप्रतिम चवीचे असे हे पापड. तर त्यासाठी आपल्याला पापड किती बनवायचे त्यानुसार गहू घ्यायचे आहे. तर गहू हे कांडून म्हणजेच गव्हामध्ये थोडंसं पाणी टाकायचं, गहू ओलसर करायचे आणि ते खलबत्त्यामध्ये कांडून त्याचा कोंडा काढायचा आणि त्यानंतर गहू बारीक दळून आणायचे आहे. तर दळताना यामध्ये जिरं टाकायचं, म्हणजे 1 किलो जर आपले गहू असेल तर 3 चमचे यामध्ये जिरे टाकायचे आहे आणि ते दळून आणायचं आहे. तर मी झटपट हे पापड आज बनवणार आहे. तर त्यासाठी गहू जाडसर दळून आणलेले आहे, म्हणजे मी दळताना त्याला जाड पीठ दळून द्या म्हणून सांगितलेलं आहे. आणि त्यानंतर अशा प्रकारे ओढणीमध्ये हे पीठ टाकून गाळून घेणार आहे. म्हणजे बघा, हा असा कोंडा वरती राहतो. म्हणजे कोंडा यासाठी काढायचा आहे का जे पापड आपण बनवणार आहोत तर ते पापड अतिशय नरम होतात आणि फुलतात, तर त्यासाठी गव्हाचा कोंडा काढणं आवश्यक आहे. तर झटपट पापड बनवायचे तर मी दाखवते त्याप्रमाणे करायचं आहे, नाहीतर तुम्ही गहू ओलवून करा, म्हणजे गव्हाला तेल मीठ लावून ते दाबून ठेवा, नंतर दळून आणा, ते गाळून त्याचा कोंडा काढून त्या पिठाचे हे पापड बनवा, किंवा गहू कांडूनही तुम्ही करू शकता, किंवा याप्रमाणेही जाडसर दळून आणायचं आहे आणि पीठ गाळून त्याचे पापड करायचे आहे. तर पापड बनवायला फक्त आपल्याला फुलखार, चवीनुसार मीठ, जिरे पावडर, बस एवढं साहित्य घ्यायचं आहे. जास्त फुलणारे जर पापड बनवायचे आहे तर मीठ टाकायची गरज नाही. फुलखार जो आहे तो थोडासा जास्त टाकायचा, कारण फुलखार हा खारटही असतो, त्यामुळे आपले पापड मस्त चविष्ट होतात. तर मी थोडंसं मीठ टाकलेलं आहे, फुलखार टाकलेला आहे आणि जिरे पावडर टाकलेली आहे. जेवढं पीठ आपण घेतलेलं आहे, म्हणजे 1 मोठी वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यानुसार तेवढंच 1 वाटी पाणी घ्यायचं आहे. तरीसुद्धा थोडंसं अर्धी वाटी पाणी गरम करून साईडला ठेवायचं आहे, यदा कदाचित आपल्याला थोडंसं पाणी लागू शकते. तर बघा, थोडंसं पाणी मला लागलेलं आहे, तर पाव वाटीपेक्षाही कमी मी उकळीचं पाणी यामध्ये टाकलेलं आहे. तर ते व्यवस्थित आता आटून घेतलेलं आहे, म्हणजे यामध्ये गुठळ्या व्हायला नको. एक प्रकारची आपल्याला खिशी घ्यायची आहे. तर मस्त खिशी घेऊन झालेली आहे. तर यावरती मी झाकण ठेवणार आहे आणि या प्लेटमध्ये थोडंसं पाणी टाकणार आहे, जेणेकरून आपलं पीठ जे आहे ते बुडाला लागणार नाही. तर हे 4 ते 5 मिनिट मी पीठ शिजवून घेणार आहे. गॅस मात्र लो ठेवायचा आहे. 4 मिनिटानंतर परत मी एक वेळ हे सर्व पीठ जे आहे ते एकत्र करणार आहे, मिक्स करून घेणार आहे. पीठ मस्त शिजलेलं आहे. बुडाचं जे पीठ आहे बघा ते बुडाला सोडत आहे, म्हणजेच पीठ आपलं शिजत आलेलं आहे. तर पीठ मस्त शिजलं पाहिजे, नाहीतर जे आपले पापड आहेत तर त्याला चिरा पडू शकतात.
4 ते 5 मिनिटांनंतर आता पापड लाटायला घ्यायचा आहे. अशा प्रकारचं आपल्याला काठाचं ताट घ्यायचं आहे, त्याच्याखाली एक कपडा टाकायचा आहे आणि हे पापड बनवायला गावासाईडला एक विशिष्ट प्रकारचं लाटणं असते, त्याला टेप लावलेला असतो, तर ते लाटणं घ्यायचं आहे. ते लाटणंमध्ये जाड असते आणि आजूबाजूला थोडंसं पातळ असते, तर तेच आपल्याला लाटणं घ्यायचं आहे. तर डिंक आणि तेल याचं पाणी तयार केलेलं आहे, ताटाला पाणी लावलेलं आहे आणि लाटण्यालासुद्धा पाणी लावलेलं आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हलके हाताने हे पापड लाटायचे आहे. तर पारंपरिक पद्धत आहे, अशाच पद्धतीने हे पापड गावी बनवले जातात. तर हे गव्हाचेसुद्धा बनवतात आणि ज्वारीचेही बनवतात. खायला खूप रुचकर आहे, टेस्टी आहे आणि भरपूर फुलणारे आहे. कदाचित उन्हाळा हा ऋतू स्त्रियांचा आवडता ऋतू असेल, कारण उन्हाळा सुरू झाला की प्रत्येक घरी बघा उन्हाळ्याची कामं सुरू होतात. घरातील स्त्रिया जे आहेत ते पापड, कुरडई, लोणची वेगवेगळ्या प्रकारचे वाळवणीचेपदार्थ करण्यामध्ये बिझी असतात. विशेष म्हणजे घरातील सर्व कामं सांभाळून ह्या गोष्टी करणं म्हणजे एक प्रकारची तारेवरची कसरत असते. तरीसुद्धा ह्या गृहिणी जी आहेत ह्या हसतमुखाने हे सगळं कामं करतात. विशेष म्हणजे प्रत्येकाची आवड वेगवेगळी असते, कुणाला काही आवडते, कुणाला काही आवडते. तर प्रत्येकाची आवड जपून अशा प्रकारच्या रेसिपी उन्हाळ्यामध्ये केल्या जातात आणि वर्षभरासाठी त्या साठवून ठेवल्या जातात. तर बघा अशा प्रकारे पापड लाटून झालेला आहे आणि तो काढून घ्यायचा आहे. परत मी आपल्याला करून दाखवलेला आहे आणि हे अशा प्रकारे हा पापड काढला जातो. पापड तुम्ही कितीही मोठा बनवू शकता, ताट भरून पापड बनवू शकता आणि मोठे मोठेच पापड हे केले जातात, कारण हे भाजून खायचे पापड आहे. तळूनही खाऊ शकता, परंतु भाजून खाल्लेल्या पापडाला जी चव लागते ती तळलेल्या पापडाला चव लागत नाही. फक्त पापड लाटताना डिंकाचं आणि तेलाचं पाणी ताटाला लावायचं आहे, हलक्या हाताने पापड लाटायचे आहे. त्यानंतर ताट उभं करायचं आहे आणि हळूवार पापड काढून घ्यायचा आहे. अलगदरित्या हा पापड मस्त निघतो, फाटत नाही, कारण डिंक आणि तेल याचं पाणी आपण ताटाला लावलेलं असते. तर डिंक आपण पाव चमचा घ्यायचा आहे, 4-5 थेंब तेलाचे टाकायचे आहे आणि 1 ते 2 चमचा पाण्याचा टाकायचा आहे. ते व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि हेच पाणी आपल्याला प्रत्येक वेळी दरवेळी पापड करताना ताटाला आणि लाटण्याला लावायचं आहे आणि हळूवारपणे पापड लाटायचे आहे. तर बघा पापड आपल्याला किती मोठे बनवायचे आहे त्यानुसार गोळे करायचे आहे. गरम गरम पापड करायला खूप सोपी होतात आणि लवकर केले जातात, परंतु जसं जसं पीठ थंड होते तसं तसं थोडंसं करायला ते जड जाते. तर काय करायचं आहे, थोडंसं पीठ घ्यायचं आहे आणि ते व्यवस्थित मळून घ्यायचं आहे, म्हणजे पीठ आपलं नरम होते आणि पापड आपण झटपट करू शकतो. तर अशा प्रकारे पीठ मस्त नरम करून घ्यायचं आहे, त्याचे गोळे करायचे आहेत आणि पटापट पापड लाटून घ्यायचे आहे. आणि यदा कदाचित जर आपल्याला ताटावरती पापड करायला जमलं नाही तर तुम्ही पुरी मेकरच्या सहाय्यानेही पापड करू शकता.
मी सांगितल्याप्रमाणे गावाकडे महिलांची उन्हाळ्यामध्ये खूप घाई गडबड असते अशा प्रकारच्या रेसिपी बनवण्याची आणि आजूबाजूच्या स्त्रिया एकमेकाला मदत करत असतात. आज तुझे, उद्या माझे, परवा तिचे, अशा प्रकारे सर्व स्त्रिया एकत्र येऊन अशा प्रकारच्या रेसिपी बनवत असतात आणि पटापट गप्पा गोष्टी करत हे असे पदार्थ कधी करून संपतात तर ते कळतसुद्धा नाही. तर बघा, अशा प्रकारचे पापड काढून आपल्याला सुकवून घ्यायचे आहे. तर हे मस्त उन्हामध्ये कडकडीत सुकवून घ्या आणि वर्षभरासाठी तुम्ही साठवून ठेवा. पापड थोडे थोडे वरती यायला लागले म्हणजे त्याचे किनारा जे आहेत त्या वरती यायला लागल्या म्हणजे ते उलटे करायचे आहे आणि थोडेसे सुकल्यानंतर एकावर एक ठेवून त्याला दाब द्यायचा आहे, नाहीतर मग ते वाकडे तिकडे होतात आणि डब्यामध्ये ठेवायलाही जागा भरपूर लागते. अशा प्रकारचे पापड सुकून मस्त कडक झालेले आहे आणि दिसायलाही खूप सुंदर झालेले आहेत. तर आता आपण भाजून काढू. जर हे पापड तुम्ही विस्तवावरती भाजले तर पटापट भाजले जातात आणि खूप फुलतात, मोठे होतात. परंतु सर्वीकडेच तो पर्याय नाही, तर गॅसवरती तुम्ही भाजू शकता, काही टेन्शन नाही. फक्त भाजायला थोडासा वेळ लागतो कारण हे पापड जाळ लगेच पकडतात. तर गॅस कमी करून हळूहळू पापड आपल्याला गोलाकार फिरवून भाजायचा आहे. अशाच प्रकारच्या पारंपरिक नवनवीन रेसिपीसाठी Vidarbha Special Pak Kala and sanskruti हे चॅनल बघत राहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच मी जेही व्हिडिओ अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन तुम्हाला त्वरित मिळेल आणि माझे येणारे व्हिडिओ तुम्ही लगेच बघू शकाल किंवा मी आतापर्यंत जे जे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत तर तेही तुम्ही सहज बघू शकाल. तर मस्त पापड भाजून झालेला आहे. परत मी दोन तुम्हाला पापड भाजून दाखवते. आणि हे पापड कसे खायचे, तर पापड भाजून झाल्यानंतर पापडांना तेल लावायचं आहे. फक्त एका साईडला लावा, जर तुम्हाला आवडत असेल तर दोन्ही साईडला तुम्ही तेल लावू शकता, परंतु एका साईडला लावलं तरी हरकत नाही. कमीत कमी तेल लावायचं आहे आणि कच्चे शेंगदाणे याच्यासोबत खायला घ्यायचे आहे. खूप भन्नाट अशी या पापडांची चव लागते. याच पद्धतीने तुम्ही ज्वारीचेही पापड बनवू शकता. चहाच्या वेळेस हे पापड भाजून खा, खूप मस्त लागतात. माझ्या मुलाला चहासोबत खायला हे पापड खूप आवडतात. खाण्यासाठी जन्म आपला. जे काही आपण खटपट करतो, झटपट करतो, कमवतो ते फक्त खाण्यासाठी आहे, पोटासाठी आहे. तर निरनिराळ्या रेसिपी हेल्दी आणि चविष्ट आपल्या चॅनलवरती नेहमी मी अपलोड करीत असते. तर आपल्या आवडीनुसार सवडीनुसार अवश्य बघा.
रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. हेल्दी खा, निरोगी राहा. धन्यवाद मंडळी.